नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodaya Success Academy या आपल्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. बरोबर, आजचा आपला टॉपिक आहे जोडमूळ संख्या. बघा, आजचा आपला टॉपिक काय आहे, जोडमूळ संख्यांची आपल्याला ओळख करून घ्यायची आहे. त्या अगोदर आपण सगळं मूळ संख्या एकदा सांगू. मूळ संख्यावर आपला या अगोदर एक व्हिडिओ बनलेला आहे, तरी पण तुम्हाला सांगतो की मूळ संख्या म्हणजे काय, ज्या संख्याला एक किंवा त्याच संख्येने भाग जातो त्याला मूळ संख्या म्हणतात, असं आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. बरोबर, एकूण मूळ संख्या किती असतात, 25. एकूण मूळ संख्या किती, 25. बरोबर, आता त्या मूळ संख्याला धरूनच पुढचा टॉपिक आहे जोडमूळ संख्या. ज्या दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो, कितीचा फरक असतो, दोनचा फरक. आपल्याला फरक पाहिजे दोनचा. ज्या दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो त्या संख्यांना जोडमूळ संख्या असं म्हणतात, बस एवढंच. बरोबर, आता पाहू आपण एकदा मूळ संख्या पाहून घेऊ कोणकोणत्या, त्याच्यानंतर आपण जोडमूळ संख्येच्या जोड्या काढू. बघा, मूळ संख्या कोणती, पहिली सर्वात लहान आणि सम असणारी एकमेव मूळ संख्या म्हणजे 2, दोनच्या नंतर 3, 5, 7, 11, 13, 17, 19 या मूळ संख्या पाहते आपण अगोदर. 23, 29, 31, 37, नाही का, 41, 43, 47, बरोबर, 53, 59, बरोबर, 61, 67, 71, 73, 79 या मूळ संख्या पाहतोय आपण. 83, 89 आणि शेवटच्या ओळीमध्ये एकच आहे ती म्हणजे 97. आता आपल्याला या मूळ संख्यामधून जोडमूळ संख्या वेगळ्या काढायच्या आहेत, बरोबर, जशा आपण इकडे काढलेल्या. आता दोनचा फरक असणार आहे, 2 आणि 3 मध्ये दोनचा फरक आहे का, नाही, एकचाच फरक आहे, त्यामुळे ही जोडमूळ संख्या होणार नाही. 3 आणि 5 मध्ये दोनचा फरक आहे, 3 आणि 2 5, म्हणजे ही झाली पहिली जोडी, 3 आणि 2 5. पहिली जोडी कोणती जोडमूळ संख्येची, 3 आणि 5. दुसरी जोडी बघा, 5 आणि 2 7, म्हणजे ही दुसरी जोडी 5 आणि 2 7, दुसरी जोडी जोडमूळ संख्येची 5 आणि 2 7. त्यानंतर पुढे 7 आणि 11 होते का, नाही, खूप सारं अंतर आहे 4 घराचं. 11 आणि 13 दोनचा फरक, 11 आणि 2 13, तिसरी जोडमूळ संख्येची जोडी. त्यानंतर 13 आणि 17 होईल का, नाही, कारण 13 आणि 4 17, आपल्याला दोनचा फरक पाहिजे. 17 आणि 2 19. त्यानंतरची जोडी आहे 4 नंबरची 17 आणि 2, 17 आणि 2 19, 17 आणि 19, बरोबर. आता त्यानंतर आहे 23 आणि 29, खूप लांब आहेत. 29 आणि 31, त्यानंतरची जोडमूळ संख्येची जोडी कोणती होईल, 29 आणि 31, 5 नंबरची जोडी. समोर बघूयात आपण, 41 आणि 43, 37 आणि 41 होणार नाही, 41 आणि 43 दोनचा फरक, 41 आणि 2 43, 6 नंबरची जोडी, बरोबर. त्यानंतर यापुढे 47, 43 आणि 47 नाही होणार, 47 आणि पुन्हा 53 दूर आहे, 53 आणि 59 दूर आहेत, 59 आणि 61, 59 60 आणि 61 दोनचा फरक, 59 60 आणि 61 7 नंबरची जोडी. त्यानंतर बघा पुढे या, 61 आणि 67 होणार का, नाही, खूप लांब आहे. त्यानंतर 67 आणि 71 नाही, 71 आणि 73, 71 आणि 2 73, बरोबर. अशा पद्धतीने. आणि समोर कुठे आहे का, नाही, ओके. तर एकूण झाल्या मूळ संख्येच्या जोड्या 8.
बघा, पहिली जोडी 3 आणि 5, दुसरी 5 आणि 7, त्यानंतर 11 आणि 13, 17 आणि 19, 29, 30, 41 आणि 43, 59 आणि 61, 71 आणि 73. किती जोड्या आहेत एकूण? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. म्हणजे एकूण जोड्या आहेत जोडमूळ संख्येच्या 8. एकूण किती जोड्या आहेत? 8 जोडमूळ संख्यांच्या जोड्या. ठीक आहे, आता आपण हा आजचा टॉपिक आपला संपला. भेटूया आपण पुढच्या भागात पुढचा टॉपिक घेऊन. धन्यवाद.